मिसळ हब म्हणून खरं तर नाशिकची ओळख येऊ पाहते आणि सध्या मिसळच्या प्रत्येक हॉटेलवरती खरं तर निवडणुकीच्या चर्चा या रंगलेल्या आहेत. आपला आमदार नक्की कोण होणार आहेत, कोणाचं सरकार येणार आहेत, यावरच खरं तर प्रत्येकजण चर्चाही करत आहेत. माझ्यासोबत आत्ता नाशिकमधील ज्येष्ठ पत्रकार आहेत अभय सुपेकर सर आहेत, जे सकाळचे संपादक आहेत. अभिजित कुलकर्णी सर आहेत, दिव्य मराठीचे निवासी संपादक. यासोबतच जयप्रकाश पवार सर आहेत, जे दिव्य मराठीचे सल्लागार संपादक आहेत. सुरुवातीला मी सुपेकर सरांकडे जातो. सर, NDTV मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, काय वाटतंय, उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर काय चित्र असू शकतंय?
उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर यावेळेस महायुतीसमोर महाविकास आघाडीनं आव्हान निर्माण केलेलं आहे. बंडखोरी आणि प्रचारामध्ये झालेलं ध्रुवीकरण हे लक्षात घेता अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती दिसत आहेत. त्याच्यामुळे नेमका अंदाज व्यक्त करणं हे अवघड झालेलं आहे. बंडखोरी आणि वाढलेला मतटक्का हे दोन महत्त्वाचे प्रभावी घटक आहेत असं वाटतं आहे.
काय वाटतंय, उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर महायुती किंवा महाविकास आघाडीला किती जागा मिळू शकतात?
महायुतीला साधारणतः 21 जागा मिळतील. उत्तर महाराष्ट्र म्हणजे आपण नाशिकसह जळगाव, धुळे, नंदुरबार याचा विचार केला तर या 35 मतदारसंघामध्ये महायुतीला 21 जागा, महाविकासला 12 जागा, 2 अपक्ष आणि मार्क्सवादी 1 असे साधारणतः मला विभाजन दिसतं आहे.
अभिजित सर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. सर, तुमचं काय मत आहे, उत्तर महाराष्ट्राचं काय चित्र असू शकतं?
<clears throat> उत्तर महाराष्ट्र हा गेल्या काही निवडणुकींपासून अर्थातच युतीला फेवरेबल राहिलेला आहे. पूर्वी धुळे आणि नंदुरबार हे जे दोन जिल्हे होते आदिवासी बहुल, ते मुख्यतः परंपरागत काँग्रेसकडे राहत होते. पण मध्यंतरी जे सगळी गणितं झाली, विजयकुमार गावित इकडे आल्यानंतर बरंचसं इथे भाजपनी पण आपले हातपाय पसरलेले आहेत. आणि एकूणच उत्तर महाराष्ट्राचा विचार केला नगरसह तर आता 47 पैकी 33 जागा आता महायुतीकडे आहेत. मला असं वाटतं की यात काही फार मोठा फरक पडेल असं नाही. त्यांनी महायुतीच्या काही जागा कमी होतील पण फारही जागा कमी होणार नाही. सुरुवातीचं चित्र असं होतं की महायुती वरचढ ठरू शकेल, पण आता आपण मतदानाच्या अखेरच्या टप्प्यात बघितलं तर खूप कट टू कट इलेक्शन झालेत सगळीकडचेच. एखादा अपवाद वगळता असं सांगता येत नाही की कोण पुढे जाईल कोण मागे जाईल, पण तरी ओव्हरऑल बघितलं तर इथे उत्तर महाराष्ट्रात युतीचा अप्पर हँड राहील हे मात्र नक्की.
बरं सर, तुमचं काय मत आहे, उत्तर महाराष्ट्रामध्ये कोण बाजी मारू शकतो?
उत्तर महाराष्ट्रामध्ये यावेळेस म्हणजे मला असं वाटतंय की महायुती थोडी वरती राहील, महाविकास आघाडी आहे. कारण नंदुरबारचा एक 4 जागांचा विचार केला तर नंदुरबारमध्ये ज्या भाजपकडे ज्या जागा होत्या त्या कमी होण्याची शक्यता आहे. तिथे एखादी जागा एक अपवादाने विजयकुमार गावितांची आली तर, नाहीतर मग बाकी तिथल्या जागा कमी होतील. राहिलं धुळ्यामध्ये एखादी जागा कमी होईल. त्याच्यामुळे कमी अधिक प्रमाणात समसमान म्हटलं तरी चालेल, पण फार काही फरक पडणार नाही.
बरं आकडेवारीचं सांगायचं झालं तर अंदाज पंचे महायुती, महाविकास आघाडी?
महायुती आपण म्हणू, अंदाज पंच म्हटलं, पण जागांचा असं नाही सांगता येणार. 2-4 जागांचा फरक पडेल, पण महायुतीला एज राहील.
बरं सर, आपल्याकडे बघितलं तर अनेक बलाढ्य उमेदवार खरं तर रिंगणात आहेत. काय वाटतंय, कोणाला फटका बसेल, कोण बाजी मारेल?
साधारणतः विधानसभा निवडणुकीमध्ये प्रस्थापितांना तसा फारसा फटका बसत नाही. आता उदाहरणार्थ घ्या, आपण नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात करू. येवला मतदारसंघामध्ये छगन भुजबळ आहे. तिथे परिस्थिती फारच गंभीर आहे, कारण मतदानाचा टक्का जवळजवळ 10% यावेळेस वाढला जातो. नेहमीच्या याच्यापेक्षा जवळजवळ 10% जास्त मतदान झालेलं आहे. त्याच्यामुळे तिथली परिस्थिती जरा अधिकच गंभीर आहे. राहिला प्रश्न शेजारी नगर जिल्ह्यामधला संगमनेरचा, तर बाळासाहेब थोरात कमी अधिक फरकाने का पण ते हमखास निवडून येतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यानंतर राहिला राधाकृष्ण बाळासाहेब विखे पाटलांचा प्रश्न, शिर्डी मतदारसंघात त्यांना अडचण येणार नाही, ते निघून जातील. तिकडे गिरीश महाजनांच्या इथे आत्ताच चर्चा अशी आहे की फार टफ फाईट आहे, पण तशी काही परिस्थिती नाही आहे. गिरीश महाजन पण निवडून येऊ शकतील. गुलाबराव पाटलांचा प्रश्न आहे जळगावमध्ये. त्याच्यानंतर इकडे नंदुरबारमध्ये विजयकुमार गावित आहे. या ज्या प्रमुख लढती आहेत साधारणतः, या लढतींमध्ये हे जे प्रस्थापित मंडळी आहे ही सही सलामत निघेल असं एकूण चित्र आहे.
बरं सर, तुमचं काय मत आहे? सरांनी जसं म्हटलं की कुठेतरी येवल्यात परिस्थिती अवघड दिसते, भुजबळांना ठसका बसेल असं वाटतंय तुम्ही सगळे?
येवल्यामध्ये परवा दिवशीपर्यंत परिस्थिती भुजबळांना अनुकूल आहे अशी चर्चा होती, परंतु कालची चर्चा अशी आहे की भुजबळांना एखाद्या वेळेस धक्का बसेल किंवा भुजबळांना जो विजय मिळेल तो निसटता विजय असू शकतो, परंतु धक्क्याची चर्चा जास्त आहे. अर्थात हे येवला आणि तालुक्यातलं मतदान ज्या पद्धतीनं फिरलं गेलेलं आहे आणि काही मतदानाच्या दिवशी जे काही विरोध झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे. जरांगेंचा झालेला दौरा आणि मराठा आणि OBC या दोन मतांचं झालेलं ध्रुवीकरण याचा परिपाक निकालामध्ये दिसेल असं वाटतं आहे.
बरं, बाकी आपण जर बघितलं सर, राधाकृष्ण विखे पाटील आहेत, दादा भुसे असतील, इकडे बाळासाहेब थोरात असतील, असे बडे नेते आहेत, त्यांचं काय होईल वाटतंय?
बडे नेते म्हणण्यापेक्षा जे विद्यमान मंत्री आहेत ते आपापला गड शाबूत राखतील आणि ते निवडून येतील, परंतु या मंत्र्यांच्याही मताधिक्यामध्ये घट दिसेल असं दिसतं आहे.
बरं
मंत्री निवडून येतील हे मात्र खात्रीशीर आत्ताचं चित्र आहे.
बरं सर, तुमचं काय मत आहे? म्हणजे जवळपास 7 मंत्री असतील किंवा इतर विधानसभा उपाध्यक्ष आहेत, झिरवाळ आहेत, तिकडे रोहित पवार, रोहिणी खडसे आहेत, थोरात आहेत, बाळासाहेब थोरात, त्यांचं काय होईल?
नाही, बाळासाहेब थोरातांच्या इथे जर का आपण बघितलं तर प्रत्येकच निवडणूक तशी अनप्रेडिक्टेबल असते, पण बाळासाहेब थोरातांना काही फार अडचण आहे असं दिसत नाही. त्याचप्रमाणे जसं JP sir म्हणाले, विखेंना पण काही फार अडचण आहे. प्रस्थापितांना निवडणूक अवघड खूप झाली. एरवी असं होतं त्यांचं की त्याच पद्धतीची सोपी निवडणूक नाही आहे ही, हे बरोबर आहे. पण मग गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, भुजबळांचंच एक फक्त थोडंसं डाऊटमध्ये शेवटच्या अगदी अखेरच्या टप्प्यात जरांगेंचा जो दौरा झाला आणि त्यांनी गावागावात जाऊन जे पर्सनल टच, म्हणजे त्यांनी पाडा असं सांगितलं नाही, थेट भुजबळांना नाव घेतलं नाही, पण जे काय सांगायचं तो सांगितलं, मेसेज गेला. आणि त्या दौऱ्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की जे एक दोन मराठा नेते तिथले भुजबळांबरोबर आहेत पहिल्यापासून, त्यांच्याच बेल्टमध्ये तो दौरा बरोबर झालेला आहे. म्हणजे जर का आपण बघितलं तर तो लासलगावला कल्याणराव पाटलांच्या इथे येऊन सांगता झाली त्या दौऱ्याची, तर त्या बेल्टमध्ये जरांगे जाऊन गावागावात जाऊन जरांगेंनी जो संदेश दिला त्याच्यामुळे खूप अवघड झाले. दुसरी गोष्ट, यापूर्वी भुजबळांसोबत कायम मराठा समाजही मोठ्या संख्येने राहिला आहे आणि मुस्लिम समाज पण राहिला आहे. हे दोन एम यावेळेस भुजबळांपासून तसे तेवढे जवळ नाहीत असं आपण म्हणू, दूर गेले म्हणण्यापेक्षा, कारण मराठा समाजाचं तर उघड उघड जे काही मध्यंतरी झालं आरक्षणावरून त्याच्यावरून आपल्याला दिसतंय. आणि महाविकास आघाडीकडे मुस्लिम मतांचा कल असल्यामुळे जी मुस्लिम मतं एक गठ्ठा आतापर्यंत भुजबळांना पडत होती त्यांचा विचार आणि त्यांच्या ह्याच्यात, तर तो एक तिथे पण भुजबळांना डेंट बसू शकतो. त्याच्यामुळे भुजबळांची निवडणूक ही खूप रंगतदार झालेली आहे असं मला वाटतं.
सर, उत्तर महाराष्ट्रातच जरांगे फॅक्टरचा किती परिणाम जाणू शकतो?
नाही, बाकी ठिकाणी काही फार परिणाम जाणवेल असं नाही होणार की शहरांमध्ये तर कुठे फार तसा तो फॅक्टर नाही, सुप्त आहे, सुप्त असेल पण असं उघड उघड जेवढा परिणाम जरांगे स्वतः येऊन येवल्यात गेल्यामुळे ते फिरल्यामुळे दिसतोय, जाणवण्या इतपत दिसतोय, तसा परिणाम बाकी उत्तर महाराष्ट्रात अभावानीच एखाद्या ठिकाणी असेल. बाकी असं मला वाटत नाही खूप की उत्तर महाराष्ट्रात जरांगेंचा खूप मोठा फॅक्टर आहे असं आपल्याला लोकसभेलाही फार जाणवलं नाही, आताही तसं काही फार जाणवत नाही. सुप्त लोक आहे पण फार काही असा मोठा इम्पॅक्ट जसं मराठवाड्यात आहे तेवढा इम्पॅक्ट या भागात नाही आहे.
सरांनी जर सांगितलं की लोकसभेत आपण बघितलं तर मोठा फटका महायुतीला बसला होता, तसं काही चित्र इथे वाटू शकतंय. यासोबत आपण जर बघितलं तर Sharad Pawar आंचा कुठेतरी बारामतीनंतर नाशिक जिल्हा हा बालेकिल्ला किंवा त्यांना मानणारा मोठा वर्ग असे म्हणतात, त्यामुळे त्याचा काही यंदा वाटू शकतं, कारण Ajit Pawar गटासोबतच आता 7 आमदार होते महाराष्ट्रात.
बरोबर आहे. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीतला हा मोठा फरक असा आहे की लोकसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट दिसत होतं की कोण पडणार आहे आणि कोण जिंकणार आहे.
बरोबर
म्हणजे नाशिकमध्ये हेमंत गोडसेंचा पराभव निश्चित आहे हे 2 महिन्यापूर्वी लोक चर्चा करायला लागले.
बरोबर
तशीच परिस्थिती दिंडोरी मतदारसंघात होती. भगरे सर हे निवडून येणार हे हमखास ठरलेलं होतं, कारण भारती पवारांना गावागावातून लोकांनी त्यांना प्रवेशबंदी केली किंवा हाकलून दिले एक प्रकारे. तर हे परिस्थिती म्हणजे ते मतदारांचा रोष तो त्याच्यातनं दिसला होता.
बरोबर.
या निवडणुकीमध्ये तसं काही फारसं दिसत नाही. लोकांनी यावेळेस कसं आहे की दहशतीपोटी, यावेळेस निवडणुकीमध्ये दहशत फार झाली, तर दहशतीपोटी जे लोक बोलायचे मतदार यावेळेस बोललेच नाही. म्हणजे आपण साधारणतः पत्रकार मंडळी जातो आणि विचारतो की काय परिस्थिती आहे, काय वातावरण आहे, पण यावेळेस कुणीही असं उघडपणे स्पष्टपणे बोलू शकत नव्हतं.
हां
तर त्याच्यामुळे ही संभ्रम निर्माण करणारी खरी निवडणूक असणार.
बरं. सर, नांदगावमध्ये जसं ते भयमुक्तचा नारा देण्यात आला होता, वाटतंय हा जो नारा दिला त्याचा काही परिणाम जाणवायचा चांगला किंवा वाईट असं सुहास कांदेंना?
मुळात सुहास कांदे यांची प्रतिमा जी होती पूर्वी निवडणुकीच्या आधी आणि नाशिकमध्ये असतानाची, ती एक जी प्रतिमा होती ते त्यांची गुंड म्हणून जी प्रतिमा होती ती प्रतिमा त्यांनी आमदार झाल्यानंतर बऱ्यापैकी ती म्हणजे स्वच्छ करण्यात त्यांना चांगला त्याचा त्यांनी त्याच्यामध्ये संधी घेतली होती ती आणि हायकोर्टातनं वगैरे सगळ्या केसेस त्यांच्या दूर झाल्या. त्याच्यामुळे आणि एक आमदार आणि एक विकास पुरुष म्हणून त्यांनी नांदगावमध्ये चांगली प्रतिमा निर्माण केली. पण झालं काय, निवडणुकीच्या तोंडावर सुहास कांदे नेमके त्या ट्रॅपमध्ये अडकले आणि ते मूळ स्वभाव त्यांचा काही गेला नाही, त्याच्यामुळे शिवीगाळ आणि हे या सगळ्या ट्रॅपमध्ये तर त्याच्यामध्ये ते अडकत गेले.
भुजबळांनी लावले ट्रक.
त्याच्यामुळे जी प्रतिमा त्यांनी उजळण्याचा प्रयत्न केला होता तिला पुन्हा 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 ती डागाळण्याचा प्रकार या निमित्ताने झाला आहे.
बरं, नांदगावमध्ये जे काही घडलं अगदी परवा देखील आपण बघितलं, कुठे पैसे वाटप, त्यांनी पैसे अक्षरशः नोटा फाडल्या, इकडे दोघं आमने सामने आले. एकंदरीत नांदगावचं चित्र काय असू शकतं?
नांदगावचं चित्र पण एकदम टफ होईल, कारण गणेश धात्रक उबाठाचे जे उमेदवार आहेत ते वंजारी समाजाचे आहे, स्वतः सुहास कांदे हे वंजारी समाजाचे आहेत आणि एक समोर डॉक्टर बोरसे म्हणून ते मराठा समाजाचे आणि समीर भुजबळ हे माळी समाजाचे आणि OBCंचे. तर ते जे तिथं मतांचे जे ध्रुवीकरण होईल आणि विभागणी मोठ्या प्रमाणात होईल, त्याच्यामुळे तिथलं चित्र तर अतिशय धुसर आहे, काहीच सांगता येणार नाही लवकर.
सर, आपण जर बघितलं तर जे उत्तर महाराष्ट्र म्हणजे नाशिकचा विचार केला तर द्राक्ष असेल, कांदा असेल, तसंच तिकडे कापूस, सोयाबीन हे महत्त्वाचं आहे. पुढे लोकसभेमध्ये देखील शेतकऱ्यांनी दाखवून दिलं होतं. ते स्वतः Ajit Pawar बोलले होते की 8 मतदारसंघामध्ये आम्हाला फटका कांद्याचा बसला, त्यांनी मान्य केलं होतं आणि आम्हाला आता माफ करा असं त्यांनी भावनिक आवाहन देखील केलं होतं. आत्ता काय वाटतं, विधानसभेमध्ये शेतकऱ्यांची नाराजी दूर झाली का, काही परिणाम जाणवतो?
यावेळेस <clears throat> कांद्याचा विषय हा फारसा चर्चेला आलेला नाही आहे. त्याचं कारण असं आहे की सध्या कांद्याला जो बाजारात भाव मिळत आहे तो भाव समाधानकारक आहे. दुसरी गोष्ट अशी की शेतकऱ्यांकडे असलेला कांदा हाही तितकाच मर्यादित आहे. कांद्याचा टिकून असलेला भाव, मक्याला बऱ्यापैकी असलेला दर, या दोन कारणामुळे शेतकरी हा कुठल्याही सत्ताधारी किंवा विरोधक यांच्यावरती कुठलाही रोष न ठेवता मतदानाला उतरलेला आहे. त्यामुळं शेतमालाचा बाजारभाव आणि काही संबंध असा दिसत नाही. परंतु या एकूण निवडणुकीमध्ये स्थानिक प्रश्नांना पूर्णपणे सर्व राजकर्त्यांनी, सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनी बगल दिलेली आहे आणि निवडणूक ही स्थानिक मुद्द्यांच्या ऐवजी अन्य मुद्द्यांकडं, विशेषतः द्वेषाच्या मुद्द्याकडं भरकटली गेलेली आहे असं एकूण लक्षात येत आहे.
सर, याच मुद्द्याकडे येतो की कुठेतरी बटेंगे तो कटेंगे, एक येतो सेफ हा नारा देण्यात आला. जे मोदींची प्रचार सभेची सुरुवात देखील विधानसभेची उत्तर महाराष्ट्रातून झाली, धुळे त्यानंतर नाशिकला. हा जो नारा देण्यात आला त्याचा काही परिणाम जाणवलाय वाटतंय आपल्याकडे?
<clears throat> हो, याचं कारण असं होतं की लोकसभेला मुख्य लोकसभेची निवडणूक जी गेली ती संविधानाच्या मुद्द्यावर गेली, आपण बघितलं असेल. आणि तो एक खूप मोठ्या वर्गासाठी भावनेचा आणि अस्मितेचा विषय होता. आता मुळात तो विषय ही राज्याची निवडणूक असल्यामुळे या निवडणुकीत तेवढासा प्रभावकारी किंवा तेवढासा आपल्याला फ्रंट लाईनला दिसला नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला उत्तर म्हणून किंवा त्याला काउंटर म्हणून मध्यंतरी जे झालं जातीय, त्याला काउंटर म्हणून मराठा किंवा हे, तर हे जर बघितलं तर ते जातीवर न जाता निवडणूक धर्मावर जावी अशी कुठेतरी हिंदुत्ववादी पक्षांची स्ट्रॅटेजी होती. त्याच्यामुळे अगोदर त्यांनी बटेंगे तो कटेंगे आणि नंतर त्यालाच थोडं गोंडस भाषेत एक है तो सेफ ह्याचा नारा दिला आणि ते नरेटिव्ह बऱ्यापैकी सेट झालेलं दिसलं या निवडणुकीत. विशेषतः शहरी भागात, ग्रामीण भागात तेवढं नाही दिसलं पण शहरी भागात हा प्रभाव जास्त प्रमाणात दिसला की जिथे जिथे म्हणजे मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये कशा रांगा लागल्या होत्या, मग त्यांच्यापेक्षा आपली रांग कशी मोठी असावी असं उघडपणे व्यासपीठावरून पण बोललं गेलं, उघडपणे मेळाव्यांमध्ये पण बोललं गेलं. मग त्याचाही इम्पॅक्ट कुठेतरी आपल्याला मतदानात पण दिसला, कारण या मतदान जे वाढलंय ते बऱ्यापैकी आपण बघितलं तर संमिश्र ह्याच्यात किंवा ज्याला आपण म्हणू की अदर दॅन मुस्लिम वसाहतींमध्ये पण आपल्याला मोठ्या प्रमाणावर यावेळेस लोक बाहेर पडलेले दिसले. तर कुठेतरी हा हिंदुत्वाचा आणि हिंदू मुस्लिम विशेषतः आपण थेट बोलायचं तर हा मुद्दा नक्कीच हे नरेटिव्ह या निवडणुकीत आणलं. जसं सुपेकर साहेब म्हटलं की स्थानिक मुद्द्यांना कोणी जास्त त्याच्यामुळे किंमतच दिली नाही, कारण ते सगळ्यांसाठीच अडचणीचे होते. जसे सत्ताधाऱ्यांना अडचणीचे होते तसे त्याच्या आधी 2.5 वर्ष सत्ता भोगलेल्या आणि आता विरोधात असलेल्या त्यांनाही अडचणीचे होते. त्याच्यामुळे सगळ्यांनाच ते गैरसोयीचे होते थोडेसे, त्याच्यामुळे ती निवडणूक त्या मुद्द्यांवर गेली असं आहे.
मालेगाव मध्ये महायुतीने उमेदवार दिला नाही, हेच कारण असू शकतं त्याला.
हो, मग त्याला आता असं आहे, आपण जर का बघितलं लोकसभेचा जो धुळे मतदारसंघात मालेगाव मध्य हा विधानसभा मतदारसंघ येतो, बाकी सगळ्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार पुढे असताना एकट्या मालेगाव मध्यमध्ये मुस्लिमांनी जी एक गठ्ठा मतं टाकली, जवळपास 94 ते 96% मतं एक गठ्ठा पडली. तर अशा स्थितीत मग महायुतीने त्यांना उमेदवार मिळाला पण नसेल आणि त्यांनी विचार पण केला नसेल असं मला वाटतं.
सर, नंदुरबारमध्ये गावित घराण्यातील 4 उमेदवार आहेत. यासोबतच अहमदनगरमध्ये देखील राजकारण्यांच्या दुसऱ्या पिढीतील उमेदवारांची संख्या अधिक बघायला मिळाली. यांचं काय होईल?
यावेळेस काय झालंय, आता हा प्रश्न पण जरा अडचणीचा आहे, कारण नंदुरबारमध्ये मुळात डॉक्टर विजयकुमार गावित हे स्वतः आहेत, त्यांची मुलगी हिना गावित जिने 2 टर्म भाजपकडनं खासदारकी केली, तर त्यांनी बंडखोरी केली, त्यांच्या मुलांनी बंडखोरी केली, असे 4 उमेदवार त्यांच्या घरामध्ये आहे. त्याच्यानंतर माणिक होडल्या गावित जे 8 ते 9 टर्म खासदार होते काँग्रेसचे, जे एकनिष्ठ म्हणून ओळखले जायचे, त्यांचं घर पण या काळात फुटलं तिथे. पण काय झालं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या भाजपकडे गेलेला हा मतदारसंघ नंदुरबार जिल्हा तो पुन्हा काँग्रेसकडे जाताना दिसतोय आणि तिथले जे खासदार निवडून आले पाडवी, तर ते याच काँग्रेसच्या परंपरेमधले आहेत. तर त्याच्यामुळे तिथे एक स्थित्यंतर होताना दिसतंय लोकसभेनंतर. तर ते स्थित्यंतर आता तुम्हाला विधानसभेला जाणवेल असं दिसतंय कुठे.
सर, एक शेवटचा प्रश्न येतो तुम्हाला सगळ्यांना कॉमन, कारण यंदा आपण जर बघितलं तर राज्यभरातच अपक्षांचं मोठं आव्हान आहे आणि त्यांची देखील मदत सरकारला घ्यावी लागेल असं वाटतं. कोणतेही म्हणजे महायुती आहे किंवा महाविकास आघाडी असेल, आपल्याकडे उत्तर महाराष्ट्रात कोणत्या अपक्ष उमेदवार निवडून येतील असं वाटतंय आणि त्यांना आपल्याकडे वळवण्यासाठी कोण प्रयत्न करेल असं दिसून येतं?
मालेगाव मध्यमध्ये अपक्ष आसिफ शेख निवडून येतील आणि अक्कलकुव्यामध्ये हिना गावित हे दोन अपक्ष निवडून येतील असं आत्ता तरी चित्र आहे.
बरं
आणि त्याच्यावरती बऱ्यापैकी लोकांमध्ये एकमत आहे की ह्या दोन जागा लागतील अपक्षांना.
बरं, ते महायुतीकडेच जातील नंतर वेळ आली तर?
हिना गावित जातील महायुतीकडे आणि आसिफ शेख महाविकासकडे जातील असं चित्र आहे.
पण ते Ajit Pawar गटात सर एकेकाळी.
तरी देखील महाविकासकडे जातील असं वाटतं आहे. काँग्रेस त्यांचं मूळ पिंड आहे त्यामुळे.
ओके सर, तुमचं काय मत?
अगदी बरोबर आहे सुपेकर साहेब, म्हणजे या दोन जागांवर सगळ्यात जास्त शक्यता आहे आणि एक दोन ठिकाणी धक्कादायक निकाल लागू शकतात. म्हणजे ते आपल्याला धुसर जरी असल्या शक्यता तर त्या नाकारता येत नाहीत आपल्याला. असं बघता एक 2-3 तरी अपक्ष यावेळेस उत्तर महाराष्ट्रातून निवडून येतील आणि मला असं वाटतं जो सत्तेच्या जवळ जाताना दिसेल त्याच्याकडे ते जातील, कारण ते अपक्ष आहेत, त्यांना कोणाचं बंधन नाही आहे. त्याच्यामध्ये सत्तेच्या जवळ जाताना दिसेल किंवा सत्तेवर जाताना दिसेल त्याच्यासोबत ते मोस्टली जातील.
बरं सर, तुमचं काय मत आहे अपक्ष?
याच्यामध्ये जे अपक्ष आता बंडखोरी करून जे उभे आहेत तर ते त्या पक्षालाच बांधलेले आहेत. ते आता निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष दिसत असले आणि कुठला बॅनर नसला तरी पण ते जे निवडून येतील तर ते पुन्हा त्या पक्षाकडेच जाणार आहेत. याच्यामध्ये आता एक समीर भुजबळ आहे समजा, तर समीर भुजबळांची निवडणूक पण एकदम अटीतटीची आहे. निवडून येतील की नाही माहीत नाही, पण निवडून आले तर शेवटी ते अजित पवारांकडेच जाणार, म्हणजे राष्ट्रवादीच्या गटाकडेच जाणार. तर एकूण आणि तो एक मुद्दा राहिला होता की शरद पवारांचा जो मुद्दा होता, तर शरद पवारांचा जो फॅक्टर लोकसभेला होता तो नाशिक जिल्ह्यातला बहुतांशी भागामध्ये Sharad Pawar फॅक्टर यावेळेस दिसतो.
एकंदरीत आपण जर बघितलं तर सखोल असं विश्लेषण खरं तर तिघांनी केलंय, तिघांचे खरं तर आम्ही आभार मानतोय. खरं तर आता मतमोजणी आहेत, कोणाच्या बाजूने कल जातोय, जनतेने कोणाच्या पारड्यात करता आपलं मत दिलेलं आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र उत्तर महाराष्ट्रातील अनेक लढती या महत्त्वाच्या आहेत. भुजबळ, विखे पाटील, तिकडे विजयकुमार गावित असा अनेक दिग्गज नेते खरं तर रिंगणात आहेत. यांचं काय होणार आहे याकडे खरं तर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Camera Vikhe Pawar, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.